इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मुलाखत छापून आली. शिल्लक उरलेल्या shivsena उबाठा गटाचे प्रमुख उद्धवजी बाळासाहेब यांची ती मुलाखत, आणि ती त्यांची मुलाखत असल्यानं सकाळ सकाळीच पेपर स्टॉल्सवर शिवसैनिकांची झुंबड उडाली होती. लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पण नंतर लक्षात आलं की मुलाखत सामनात नाही तर इंडियन एक्सप्रेस नावाच्या इंग्रजी दैनिकात छापून आलेली आहे. तशी ती गर्दी ओसरली. मित्रो, यातला विनोदाचा भाग सोडला तर या मुलाखतीत माननीय उद्धवजींनी जो खळबळजनक गौप्यस्फोट केलेला आहे तो गौप्यस्फोट ठाण्याचे सुपरस्टार पत्रकार अनिल थत्ते यांच्या दैनिक गौप्यस्फोटांपेक्षाही भयंकर निघाला. काय आहे हा गौप्यस्फोट आणि त्या गौप्यस्फोटानंतर ज्या पद्धतीनं उभा आडवा महाराष्ट्र ढवळून निघालाय, समस्त मराठी माणूस चवताळून उठला, मुंग्यांनी मेरू पर्वत गिळला आणि रायगडाला जाग आली. साला यातलं काहीच झालं नसताना इंडिया आघाडी पोषित मीडियानं मात्र या वक्तव्याला जी फोडणी दिली आहे की बस रे बस. नेमकं काय झालंय, काय आहे तो गौप्यस्फोट, हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या व्हिडिओतून. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. एक्सप्रेस इंटरव्ह्यू या सदरात इंडियन एक्सप्रेसमध्ये सध्या वेगवेगळ्या राजकारण्यांचे इंटरव्ह्यू छापून येतात. त्याच मालिकेत उठावा गट आपलं उबाठा उबाठा गटाचे प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची मुलाखत छापून आली होती. बाकी त्यात काहीच वाचण्यासारखं नाही आहे, पण एकच वाक्य ज्यात उद्धवजींनी पुन्हा एक अंदर की बात सगळ्यांसमोर उघड केली आहे. कारण ती नसती केली तर उद्धवजी हे त्यांच्या गटातल्या शिवसैनिकांसमोर खोटे ठरवले गेले असते. म्हणजे त्यांचं म्हणणं तर हेच होतं की यांना भाजपवाले आजवर खोटं ठरवत आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या जे समझोता झाला त्या समझोत्याच्या वेळेस मातोश्रीवरच्या माननीय बाळासाहेबांच्या खोलीत अमित शहांनी त्यांना पन्नास पन्नासचं फिफ्टी फिफ्टीचं वचन दिलं होतं, ते वचन मोडलं. अडीच वर्ष भाजप आणि अडीच वर्ष shivsena असा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ ठरला होता, पण तो जाहीर करायचा नाही, कुणालाही सांगायचा नाही असं ठरलं होतं का, हे मात्र उद्धवजी सांगत नाहीत. फक्त दिल्लीवरून अफजल खान आला, अफजल खानाच्या फौजा आल्या आणि त्यांनी युतीला दिलेलं वचन मोडलं, हेच ते सतत सांगत आलेले आहेत. जो प्रश्न त्यांना सातत्याने विचारला जातो की तुम्हाला प्रचाराच्या कालखंडात जेव्हा जेव्हा जाहीर सभा झाल्या तेव्हा त्या प्रत्येक सभेत भाजपचे नेते फडणवीसच पुढचे मुख्यमंत्री असतील असा प्रचार करत होते, तेव्हा एकदाही का वाटलं नाही की उठून या लोकांना त्या बंद खोलीतल्या फिफ्टी फिफ्टीवाल्या फॉर्म्युलेची आठवण करून द्यावी. निकाल लागले आणि भाजपा बहुमतापासून बरीच लांब राहिली आहे, तेव्हा चांगला मोका आहे, मारा चौका असं म्हणत तुम्ही अचानक तो बंद दाराआडचा किस्सा ऐकवायला लागलात. हे असले प्रश्न उद्धवजींना मागच्या पाच वर्षात शेकडो वेळा विचारले गेलेत, पण त्यांनी यावर काहीच ठोस असं उत्तर एकदाही दिल्याचं मला आठवत नाही. त्यांना खोटारडा ठरवलं गेलं भाजपाकडून, पण त्यांनी या विषयाचा सोक्षमोक्ष लावला नाही. पण आज अचानक त्यांना आपल्याला भाजपनं खोटारडा ठरवलं, तेही त्यांच्याच शिवसैनिकांच्या नजरेत हे शल्य बोचू लागले. आणि लगे हा तो एक खुलासा मग करून टाकला त्यांनी की मी नाही तर देवेंद्र फडणवीसच खोटारडे, त्यांनीच मला दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. आता आश्वासन काय होतं तर देवेंद्रजी आदित्य ठाकरेंना पुढचा सी एम, भावी मुख्यमंत्री म्हणून आपल्या तालमीत तयार करणार, ग्रूमिंग करणार त्यांचं.
त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी लोकसभा निवडणुका होत्या, त्याच्यानंतर चार पाच महिन्यांनी विधानसभा निवडणुका होत्या. त्या चार पाच महिन्याच्या काळात देवेंद्र मुख्यमंत्री होते. मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही, मला देवेंद्र म्हणाले म्हणजे कसा कोपराला गुळ लावतात ते बघा. मला म्हणाले उद्धवजी मी काय करतो, आदित्यला चांगला ग्रूम करतो, म्हणजे चांगला तयार करतो, मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू. म्हटलं हो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका, लहान आहे तो, त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकीर्द सुरू करतोय, तुम्ही त्याला तयार नक्की करा, पण लगेच मुख्यमंत्रीपद वगैरे डोक्यात काही घालू नका. पण पुढचा प्रश्न माझा असा होता की समजा आदित्यला मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय, मग तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही? मग तेव्हा ते म्हणाले की नाही काय, अडीच वर्षानंतर मी वरती जाणार. म्हटलं एवढ्या लवकर? नाही तसं नाही, म्हणजे मी दिल्लीत जाणार. म्हटलं असं सांगा ना नीट.
सेफर साईड मतदारसंघ तयार करून वरळीतून उभं करून आदित्य ठाकरेंना निवडूनही आणलं, पण हे मुख्यमंत्री पदासाठी तयार करणं, तेही एका आजी मुख्यमंत्र्याकडून भावी मुख्यमंत्र्याला घडवण्याची प्रक्रिया जरासं अपचन होतंय राव, पचनीच पडत नाही. पर हे नुसतं ट्रेन करणं नाही तर मी ट्रेन करीन आणि पुढच्या टर्मला म्हणजे अडीच वर्षानंतर दिल्लीला जाईन, मग आदित्य मुख्यमंत्री, आणि मग तुम्ही त्या त्याच्या अंडर काम कराल का एका पोराच्या, असं ब उद्धवजींनी विचारलं. नाही, मी तर दिल्लीत जाणार असं म्हणत देवेंद्रजी ते सगळं सांगून गेले होते. हे उद्धवजी सांगतात. भाजपाचा नेता devendra fadnavis शिवसेनेच्या युवराजांना आदित्य ठाकरेंना घडवणार, ग्रूमिंग करणार आणि मग त्याच्या हातात राज्य सोपवून, ते नाही का भरता भरताने रामाच्या पादुका तसं, आणि मग त्याच्या हातात राज्य सोपवून दिल्लीला निघून जाणार. यावर तुमचा तरी विश्वास बसतोय का? कोणाचा बसेल सांगा ना, कोणाचा बसेल? पण उद्धवजी पडले अगदी भोळे भोळे भाबडे, आणि ते इतक्या भोळेपणानं सारं सांगतात की आपल्याला असं वाटायला लागतं की यांना आपण जे समोर असतो ते सगळे पॅन्टवर धोतर नेसलेले, कानाला विडी अडकवलेले आणि काखेत रेडिओ धरलेले मामा लोक वाटतो की काय, की हेच सर्व उलट्या बाजूला असतं. काय असतं नेमकं? आता यावर देवेंद्रजींनी तर नेमकं मर्मावरच बोट ठेवत उत्तर दिले.
उद्धवजी हे पॅन्टवर धोतर नेसून कानात बिडा अडकवून फिरत नसले तरी डोक्यावर परिणाम झाल्यासारखं भ्रमिष्ठासारखं वागतायत असं त्यांना वाटतंय देवेंद्रजींना. ऐका देवेंद्रजी काय बोलले.
आज तर कहर झाला. कसं असतं, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला विचार करावा लागतो. आणि एकदा खोटं बोललं की मग वारंवार खोटं बोलावं लागतं आणि मग कुठेतरी पोल उघडते. आज उद्धव ठाकरेंची पोल उघडली. मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन. त्यांना वेड लागला असेल, मला तर लागलेलं नाही ना, मला तर लागलेलं. पण माझा सवाल आहे, कालपर्यंत यांना भ्रम होत होता की अमितभाई शहांनी त्यांना कुठल्या तरी खोलीमध्ये नेऊन त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतो. हा कालपर्यंतचा भ्रम होता. आता आज त्यांचा भ्रम बदलला. आज ते म्हणतात देवेंद्रांनी सांगितलं होतं आदित्यला मुख्यमंत्री करतो. उद्धवजी पहिले हे ठरवा, अमितभाईंनी सांगितलं की देवेंद्रांनी सांगितलं? अमितभाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रांनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो? बंधू भगिनींनो, हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची गेल्यानंतर काही समजत नाहीये आणि त्यामुळे एक खोटं लपवायला दुसरं खोटं बोलतात. आज हे सपशेल उघडे पडले आणि मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, हो मी त्यांना सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा, मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती. पण यातनं एक गोष्ट निश्चित झाली, एक तर मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुलगा मुख्यमंत्री, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार. आणि म्हणूनच ते कोणासोबत गेले? congress सोबत आणि राष्ट्रवादी congress सोबत. कारण congress मध्ये सोनियाजींना राहुलजींचाच विचार, राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांना त्या ठिकाणी सुप्रियाताईचाच विचार आणि या ठिकाणी उद्धवजींना आदित्यचाच विचार. तुमचा विचार करणार कोणी नाही, पण नरेंद्र मोदी असा व्यक्ती आहे, ना आगा आहे ना पिछा आहे, ना परिवार आहे ना घर आहे. चोवीस तास तुमचा विचार करतात, चोवीस तास आपल्या रक्ताचा कण अन कण, आपल्या जीवनाचा क्षण अन क्षण गरीबा करता खर्च करणारे माननीय नरेंद्र मोदी आमचे नेते आहेत. त्यामुळे या परिवारवादी पार्ट्या या कितीही एकत्रित आल्या तरी देखील नरेंद्र मोदींना पराजित करू शकत नाही.
पाहिलं मित्र, सगळ्या शक्यता जरी तपासल्या तरी मला एक गोष्ट खटकतेच. ठाकरे घराण्यात बाळासाहेबांच्या नंतर जर कुणाच्या त्यांचे राजकीय डी एन ए दिसत होते तर ते राज ठाकरेंमध्ये. मोठ्या साहेबांना स्वतःला आवर्जून वाटायचं की बिंदा ठाकरे, स्वर्गीय बिंदू माधव बाळासाहेब ठाकरे यांनीच त्यांच्यानंतर shivsena सांभाळावी. साहेबांना असंच वाटत होतं. बिंदा ठाकरे म्हणजे बाळासाहेबांच्या स्वभावाचं प्रतिरूप होतं असं म्हणतात. तसंच बिंदास वागणं, बोलणं, परिणामांची पर्वा न करता झोकून देत काम करणं, मग ते व्हिडिओ निर्मिती करणं असो, सिने निर्मिती करणं म्हणजे सिनेमा बनवणं असो किंवा बार अँड रेस्टॉरंटचा व्यवसाय असो, सगळीकडे हे बिंदास्तपणे घुसायचे. शेट्टींच्या व्यवसायांमध्ये हे पहिले मराठी असे एक व्यावसायिक होते. जयदेव मात्र आपले छंद जपण्यात मग्न असायचे. त्या छंदांच्या अतिरेकांमधूनच त्यांना मातोश्री सोडावी लागली. उद्धवजी फोटोग्राफीत रमलेले, त्यांचं आपलं बरं होतं, एकतर जंगलात किंवा आपल्या मजल्यावर. चौरंग नावाची ॲड एजन्सी काही काळ चालवली, माहीमच्या एका गल्लीत ऑफिस होतं त्यांचं. पण पुढे हे थेट भारताच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील किंवा गेला बाजार महाराष्ट्राचे अडीच वर्ष सी एम असतील असं जर कोणी बाळासाहेबांना तेव्हा सांगितलं असतं तर बाळासाहेबांनी त्या सांगणाऱ्याला हाकलून लावला असता, काय झाला फालतू जोक मारतोय असं म्हणून. ठाकरे क्लॅनमधले raj Thackeray वगळता दुसऱ्या कोणातही ते स्पिरिट दिसत नव्हतं, किंबहुना नाहीच आहे. स्वतः उद्धवजी हे मान्य करतात, मला यातलं काहीच कळत नाही, मान्य करतात ते. मग तो प्रशासनाचा अनुभव असो की निर्मला सीतारामन यांचा अर्थसंकल्प.
निर्मला जी, मैं सच कहता हूं, पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था.
आता आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? aditya thackeray हा सुद्धा तुक्काच लागलाय. मोठ्या साहेबांनीच याच्या हाती तलवार दिली आणि लोकांना सांगितलं की माझ्या उद्धवसोबत आदित्यलाही सांभाळा. शिवसैनिक इमाने इतबारे साहेबांना दिलेला तो शब्द आजही पाळतोय. जसं गांधी घराण्यातलं बिनकामाचं पोर राहुल बाबा, तसंच हे मातोश्रीवरचं आदुबाळ. याला देवेंद्रजी काय काय तयार करणार ना, काय ग्रुमिंग करणार? ब्रह्मदेवालाही जमणार नाही ते काम हे लोक फडणवीसांकडून करून घ्यायला निघाले होते. आता बोला. आणि जे होणार नाही ते देवेंद्रजी करायला जातच नाहीत. मग हा जो काही गौप्यस्फोट उद्धवजींनी केला आहे त्याला पुरावा कुठून आणायचा? कारण हे नेहमी बंद दाराआडच नको त्या भानगडी करून ठेवतात आणि मग लोकांच्या डोक्याला खुराक. बंद दाराआड फक्त ते आणि मी, अशा दोघांमध्येच ठरलेल्या दिल्या घेतल्या वचनांची दर निवडणुकांच्या दरम्यान एक एक करत आठवण येते यांना, अगदी सोयीस्कररित्या बरं का. आणि मग चाय बिस्कुटे त्यावर स्टोऱ्या करतात. भाजपनं दिलं होतं अजून एक आश्वासन, फडणवीस घडवणार होते महाराष्ट्राचा युवा मुख्यमंत्री. कमाल आहे ना? तेव्हा मी तुर्तास इथेच थांबतो. त्या सगळ्या गौप्यस्फोटांची आपण वाट बघूया. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.